जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष देवराम लांडे यांच्या वाढदिवसाच्या मिरवणुकीदरम्यान मोठा अपघात झालाय. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या खालच्या गेटजवळ डीजे चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. या अपघातात सात जण जखमी झाले असून त्यापैकी एकाचा मृत्यू झालाय. आदित्य काळे असे या मृत तरुणाचे नाव आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सौरभ गुंजाळ यांनी. पाहूया.
पोरगा डीजेच्या याच्यावर ऍक्सिडेंट मध्ये जातोय आणि आईबापांनी काय आठवायचं साहेब? एकवीस वय आहे त्याचं, करता धरता आत्ताशी तो वयात आलाय. काय ह्याच्यावर तुम्ही तरी कोणी पार कोणी काय बोलू शकतं सांगा ना? काहीच म्हणजे शब्दच नाहीत अशा प्रकारचा गुन्हा आहे.
नाव काय होतं त्यांचं?
आदित्य सुरेश काळे, एकवीस वय, आमचे उपसरपंच आहे, त्यांचा मुलगा आहे तो. हे सगळी पोरं सगळी प्रॅक्टिस करतात.
भाऊ, तुला खरं तर अश्रू अनावर होत आहे. तुम्ही सोबत आता वाजत होते आणि क्षणात होत्याचं नव्हतं झालं.
काय सांगायचं त्या गाड्यावाल्याच्या मनात काय असेल, तो असा फरफटत घेऊन गेला खालून गाडीला.
उपसरपंच म्हणून त्यांच्या मुलाचं वय एकवीस होतं. ते वाजवायची अं, त्यांनी आता सुपारी घेतात ते म्हणून ते वाजवायला आले होते. तिथं काय घडलं माहित नाही, पण आता हे पाच सहा मुलांना हे झालेलं आहे. त्यांचा एकुलता एक मुलगा होता, एकवीस वय होतं त्याचा.
एकुलता एक?
हा, एकुलता एक. आणि ते रोज रोजंदारीने अकरा अकरा वाजेपर्यंत दोघे नवरा बायको काम करतात. मुलांना शिक्षणासाठी त्यांनी एवढा खर्च केला.
कोणाला जबाबदार धराल तुम्ही?
सगळं हे जे ज्या कारणास्तव झालंय ना, तो डीजे वाला असेल किंवा जो काय कार्यक्रम असेल त्याची एवढी पार्श्वभूमी आम्हाला नाही माहिती. कसं काय झालं
असेल ना त्यांना धरा,
कोणालाच सोडू नका अजिबात.
कसं काय झालं, ती घटना काय झाली ती माहित नाही आम्हाला. कळाल्यावर आम्ही लगेच इथं आलो, पण जे काय कारणास्तव त्याचा गेलाय ते
आम्ही गावाले म्हणून तर येणं तर आहेच ना शेवटी, असं आहे ना.
शंभर टक्के.
हा, शंभर टक्के येणं. काय असेल ना तुम्ही रीतसर तुमच्या पद्धतीनं करून घ्या. एखाद्या गरीबावर अन्याय होता कामा नाही.
गरीब येतो खूप गरीब.
अतिशय गरीब.
सोबतच वाजत होते ना तुम्ही?
सोबतच होतो आम्ही. आम्ही पुढं होतो, डीजे पाठीमागं होता.
अध्यक्ष
अचानक मग डीजे पुढं आला, आम्ही आरडाओरडा केला, पण काही कोणाला काही पळता आलं नाही.
मग त्याला बाहेर कसं काढलं? तो आतमध्ये फरफटत आला होता ना?
हा, तो पुढं फरफटत गेला, आम्ही पाठीमागच राहिलो ना, त्याला पुढं नेलं फरफटत. मग आमच्या म- पोरांनी बाहेर काढलं वाटतं.
म्हणजे गोंधळात लवकर समजलं नाही.
हा, आम्हाला काही पुढं दिसलंही नाही, लई गोंधळ असल्यामुळे.
हे वाजत होते ना पुढं.
कसं झाले?
आम्हालाच माहीत नाही घटना. काहीतरी गाडीचा ब्रेक फेल झाला असं प्राथमिक माहिती आहे.
डीजेचा ब्रेक फेल झाला का? आणि अं, किती जणांना दुखापत झाली?
एकालाच जास्त, म्हणजे एक आता नेलं पेशंट, बाकी नॉर्मल आहे. एकाला जास्त.
आणि अं, देवराम शेठ कुठे आहेत आता?
साहेबांचा बीपी वाढलेला आहे, शुगर लो झाली आहे, त्यामुळे ते ऍडमिट केलेलं आहे दवाखान्यात.
हं. आणि अं, हां, आणि आता एक जण गेल्याची बातमी कळते त्याचं?
ते येतात, ते सलाईन लावलेले, संपलं की लगेच येणार ते. हा, नाही नाही, त्या कुटुंबाच्या दुःखात आम्ही सर्व सहभागी आहे. ही घटना अचानकपणे घडली. मिरवणूक चांगल्या प्रकारे पार पडत होती, अचानकपणे उताराला डीजेचा ब्रेक फेल झाल्यामुळं पुढे ही घटना घडलेली आहे. आम्ही मागच्या बाजूला होतो, आम्हाला सुद्धा एवढं कसं घडलं काय ते अजून माहीत नाही, पण आम्ही सुद्धा तीच माहिती घेतो.
जुन्नर तालुक्यामध्ये ठाकर समाजाची एवढी माणसं एक झाली तर त्यामुळे मानसिकता राहिली नाही साहेब. काल ती आमची आजी, त्याच्या आधी आमच्या नानी एक्सपायर झाल्या. डॉक्टर असून पण सगळे ही जी घटना घडली, घटना खूप दर्द दुर्दैवी आहे. पण या घटनेमध्ये जो जो पण दोषी आहे त्याला जोपर्यंत सजा होणार नाही किंवा त्यांच्या जोपर्यंत गुन्हे दाखल होणार नाही तोपर्यंत ठाकर समाज संघटनेचा किंवा ठाकर समाजाचा एक एकही व्यक्ती शांत बसणार नाही. कालही आमच्या आजी एक्सपायर झाल्या, आज आमचे दहा बारा तरुण जखमी आहेत, त्यातील खूप लहान सगळ्यात तो एक्सपायर झाला. आणि ते काय एकुलता एक कुटुंबातील ही जी काय घटना घडली, या घटने ही मानवनिर्मित घटना आहे, नॅचरल डेथ नाही, this is accidental death. ह्या ॲक्सिडेंटल डेथला जे जे कोणी कोण आहे त्यामध्ये, म्हणजे आयोजक असतील, आयोजन करताना ज्या ज्या अधिकाऱ्यांनी परवानगी दिल्यात त्या अधिकारी असतील, जे काही प्रशासकीय अधिकारी असतील, या सर्वांवरती जोपर्यंत गुन्हा गुन्हेगार गुन्हे दाखल होत नाही तोपर्यंत ठाकर समाज संघटना असेल आणि इतरही सर्व समाज संघटना असेल या शांत बसणार नाही.
म्हणजे आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही. जो जोपर्यंत त्याला सजा होत नाही ना तोपर्यंत बॉडी आम्ही घेणार नाही.
आमचा समाज हा खूप लाजरा बुजरा आहे, समाजाला तोंड नाही, मुका आहे समाज आमचा. आम आमच्या आमच्या आमच्यासारखे दोघे तिघेच आहेत, पण त्यांच्याच कुटुंबावरती जर अशी घटना घडत असेल तर जरी समोरचा व्यक्ती कोणत्याही समाजाचा असो त्याला आम्ही सोडणार नाही.
लाजरं बुजरं असू दे, पण उठला ना मग सोडणार नाही.
आणि ही घटना मानवनिर्मित घटना आहे, it is not a natural. ज्यांनी ज्यांनी परवानगी दिल्या आणि जर परवानगी घेतली नसेल तर सदर व्यक्तीवरती सदोष,
पण कोर्टात कोर्टाने तर सांगितलं डीजेला तशी परमिशनच नाही म्हणून.
नाहीये.
तेच आम्ही म्हणतोय, ह्या घटनेला जो कोण जबाबदार असेल तो जरी आमच्या समाजात असेल तरी त्याच्यावरती तीनशे दोन तीनशे चारचा जो काही जुना आहे तर मनुष्यवधा, सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि जर गुन्हा दाखल झाला नाही तर आम्ही तीव्र स्वरूपामध्ये आंदोलन करू आणि तोपर्यंत आम्ही बॉडी हातात घेणार नाही.
प्रमाणामध्ये इथे समाज जमला होता, परमिशन नाहीये, काही नाहीये, याच्याबद्दल प्रशासनाला माहित नव्हतं काही.
म्हणजे प्रशासनाने बघून सुद्धा डोळे झाकले असं म्हणायचं तुम्हाला?
हा, तसंच म्हणावं लागलं ना साहेब. आता इथं एवढं सगळं होत असताना जर परवानगी नसतील तुमच्याकडं, नाही तुमच्याकडं, आणि डीजेला सुद्धा परवानगी नाही, मग डीजे वाजतो हे तुम्हाला कळलं नाहीये का?
मग या गोष्टी आहेत ना, ह्याच्यातून सर्वसामान्य माणसाच्या बळी चाललेतच ना असे. म्हणजे ना प्रशासनाला इथलचा त्याची घेणं देणं सर्वसामान्याच्या आयुष्याशी, ना इथलच्या प्रतिनिधींना सुद्धा. कारण हे स्वतःला एवढे मोठे जर काही प्रतिनिधी समजतायत, नेते समजतायत समाजाचे, मग तुम्ही असले उत्कर्ष कशाला करतायत तुम्ही? पाठीमागे मी याच्यावरती बोललो होतो साहेब, अक्षरशः माझ्यावरती गुन्हा दाखल झाला त्यावेळेस विनाकारण. आज ते सगळं मी चार सहा महिने भोगतोय ते मी पण. मग जर या लोकांना सर्वसामान्य माणसाच्या जीवनाचा असं जर काहीच घेणं देणं पडलं नाहीये तर प्रशासनाने सुद्धा याच्यावरती काय अंकुश ठेवायची काय आहे का नाही गरज काही? मला वाटतं ही फार दुर्दैवी घटना आहे आजची. एकुलता एक मुलगा आज त्या व्यक्तीच्या आयुष्यामधून गेलेला आहे, सामान्य गोष्ट नाहीये. अशा लोकांना कायदेशीर पण त्यांच्यावरती खरं तर चाप लावला पाहिजे आणि समाजाने पण ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. आपण किती वेळा या लोकांना अशा पद्धतीनं सातत्याने हे म्हणायचे.